नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहे की आपल्या घरामध्ये कुठकुठला, म्हणजे सर्वसाधारण स्त्रियांना, बऱ्याच स्त्रियांना असं माहीत नसते की आपल्या घरामध्ये आपल्याला कोणते कोणते ग्रंथ आवश्यक आहे आणि ग्रंथाचं घरामध्ये असणं हे सर्वात जास्त पावित्र्य आहे. जे तुमच्या घरात जो वास्तू आहे त्याला पवित्र करते. त्यासाठी तुमच्या घरामध्ये कुठले कुठले ग्रंथ असणं आवश्यक आहे त्याची आज आपण माहिती पाहणार आहे. आणि बरेच स्वामींचे सेवेकरी आहे नवीन नवीन झालेले की ज्यांना काही माहिती नाही आहे त्यांना पण याच्यामधून थोडी माहिती मिळणार आहे. त्याकरिता हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहावा अशी माझी खूप इच्छा आहे. बघा मैत्रिणींनो, आज जे स्वामींचे सेवेकरी झालेले आहेत त्यांच्यासाठी खूप छान माहिती सांगणार आहे मी. आणि आपल्या घरामध्ये जे तुम्ही ग्रंथ ठेवता त्याचं पावित्र्य सगळ्यात जास्त, त्याचा पावर म्हणजे त्याच्यामध्ये जी शक्ती आहे ती तुमचं देवघर प्रसन्न ठेवते, घरातील वातावरण, त्यानंतर मुलांचं वळण, ह्या खूप त्याच्यामध्ये पॉझिटिव्हिटी आहे. त्यासाठी आज आपण पाहणार आहे ग्रंथाचा राजा कशाला म्हटलेला आहे. कोणत्याही लायब्ररीत गेल्या आणि कुठल्याही लायब्ररीत गेल्या तर तुम्हाला ग्रंथाचे दोन राजे सांगतील, दोन किंवा एक, यापैकी कुठलाही राजा नाही. ग्रंथाचा राजा कोण? तर ग्रंथाचा राजा हा गुरुचरित्राला मानला गेलेला आहे. तर बघू शकता तुम्ही दिंडोरी प्रणित स्थापन केलेलं गुरुचरित्र. जे स्वामींचे सेवेकरी आहे त्या प्रत्येक सेवेकराच्या घरी हे गुरुचरित्र पारायण आहेच. आणि या गुरुचरित्राचा महिमा एवढा अपार आहे की मी सांगू शकत नाही. हे 7 दिवसाचं तुम्हाला पारायण करावं लागते आणि प्रत्येक स्वामी सेवेकराच्या घरी हे गुरुचरित्राचं पारायण असणं खूप आवश्यक आहे. यामध्ये तुम्हाला हे कसं करायचं, काय करायचं पूर्ण विधी लिहिलेली आहे. गुरुचरित्राचं तुम्ही जे पारायण घरामध्ये ठेवता त्यासाठी तुम्हाला पिवळ्या कपड्याची आवश्यकता आहे. तुम्ही जे पारायण ठेवता ते हे तुम्हाला पिवळ्या वस्त्रामध्ये आवश्यक आहे गुंडाळून ठेवणं. त्यात ते हे माझं पिवळं वस्त्र आहे, तर तुम्हाला हे पिवळे वस्त्र फार आवश्यक आहे या पारायणाला गुंडाळून ठेवणं. कुठलीही वस्तू तशी ठेवायची नाही किंवा कुठलीही पोथी अनवाणी ठेवायची नाही. आता तुम्हाला सांगितलंच मी याला काय काय तुम्हाला म्हणजे कुठलं वस्त्र लागते. हे पिवळ्याच वस्त्रामध्ये गुरुचरित्र ठेवलं जाते. याचा महिमा एवढा अपार आहे की तुम्ही कुठलंही काम जर तुम्हाला जर करायचं असेल तर हे 7 पारायण केल्यामुळे तुम्हाला त्याचं फळ मिळून जाते. मी याची 100% गॅरंटी देऊ शकते. या 7 पारायणामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा जर काही प्रॉब्लेम झाला असेल घरामध्ये तर तो मिटू शकतो. त्यासाठी गुरुचरित्राचं पारायण असणं खूप घरामध्ये आवश्यक आहे आणि विशेष करून हे 7 दिवसाचं करावं लागते. हे प्रत्येक स्वामी सेवेकराच्या घरामध्ये तर आहेच, तर ज्यांच्या घरामध्ये नसतील त्यांनी पण आणावं. आणि शक्यतोवर जे मांसाहार करतात त्यांनी शक्यतो या पारायणापासून दूरच राहायला पाहिजे. त्यांनी नाही आणलं तरी चालेल घरामध्ये, आणि जे करतात त्यांनी याची म्हणजे खूप दक्षता घ्यावी लागते. तर तुमच्या ज्यानं झालं तर ठेवा तुम्ही घरामध्ये, नसेल होतं ठेवू नका. त्यानंतर आता बघणार आहे आपण ज्ञानेश्वरी. ही ज्ञानेश्वरी बघा तुम्ही, ही ज्ञानेश्वरी मला एवढी आवडीची आणि एवढी प्रिय आहे की मी तुम्हाला सांगू शकत नाही. कारण की ही माझ्या आजीनी मला माझ्या घराचा जेव्हा वास्तू झाला होता त्यावेळेस सर्वात अनमोल भेट म्हणून माझ्या आजीनी मला ही दिलेली आहे. तर आजी माझी पंढरपूरला गेली होती, तर पंढरपूरहून आजीने येताना काय गिफ्ट आणू असा प्रश्न विचारला मला. तर मी तिला म्हटलं तुला जे वाटेल ते आण. तर माझ्या डोक्यामध्ये त्यावेळेस ज्ञानेश्वरी नव्हती, पण ही जेव्हा घरामध्ये आली त्याचं अनन्य महत्त्व मला समजलं. तर बघा तुम्ही, ज्ञानेश्वरी ही तुम्हाला घरामध्ये आवश्यक आहे. तर गुरुचरित्र आणि ज्ञानेश्वरी जे आपण मराठी लोक आहेत त्यांच्या तर प्रत्येकाच्या घरामध्ये ज्ञानेश्वरी आहे. हे पण पारायण 7 दिवसाचं आहे, सामूहिक पारायण केलं जातं. याच्यामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेल्या ओव्या आहे, याच्यातलं अनन्य साधारण महत्त्व आहे. तर हे तर जे कीर्तनकार असतात त्यांना तर याचं खूप भयंकर महत्त्व आहे. तर ज्ञानेश्वरी तुकाराम बीज झाली. आता काही काही ज्या माझ्या पोथ्या आहेत त्या कोणी कोणी वाचायला नेलेल्या आहेत, त्याच्यामुळे मी असं पूर्ण तुम्हाला दाखवू नाही शकली. आणि खूप सारे आहेत, तर त्याचं जर कलेक्शन करतो म्हटलं तर पूर्ण एक दिवसच जाते. तर जेवढं मी जे मेन मेन ग्रंथ आहे तुम्हाला तेवढंच पुरतं मर्यादित हा व्हिडिओ दाखवणार आहे. तर बघा ही ज्ञानेश्वरी आहे. ज्ञानेश्वरी तुम्ही जर ठेवसाल तर नेहमी तुम्हाला ज्ञानेश्वरी जी ठेवावं लागते, ही ज्ञानेश्वरी तुम्हाला ठेवावं लागते आपल्या केशरी कापडमध्ये. तर या केशरी कापडमध्येच ज्ञानेश्वरीला ठेवण्याचं महत्त्व आहे. तर बघा तुम्ही, हे मी शिवून घेतलेलं आहे, आणि विकत पण मिळते हे असं. तर तुम्ही ही ज्ञानेश्वरी याच्यामध्ये ठेवायची आणि या ज्ञानेश्वरीच्या ज्या पाच ओळी म्हणा, एक पान म्हणा, रोज लिहा किंवा मग हे तुम्ही रोज डेली वाचा देवाजवळ आंघोळ करून. तुमच्या ज्याने जेवढं शक्य होत असेल तेवढं तुम्ही करायचं. सकाळी वाचा, संध्याकाळी वाचा, किंवा नाही झालं एक पान तर 5 ओळी तरी वाचा. तर तुम्ही हे एक वर्षभर, याचा कुठल्याच प्रकारचा नियम नाही आहे की तुम्ही अशीच वाचली पाहिजे की अशाच प्रकारे वाचली पाहिजे. तर हा अनमोल ग्रंथ प्रत्येक व्यक्तीच्या घरामध्ये असावा. हे तर हा दुसरा तो आपण ज्ञानेश्वरीचं महत्त्व पाहिलं. आता आपण पाहणार आहे गजानन महाराजांचा विजय ग्रंथ. हा विजय ग्रंथ जे विदर्भात राहतात, आता विदर्भाच्या बाहेर पण बरेच जण गेलेले आहे विदर्भातून, तर जे विदर्भात राहतात त्यांच्या प्रत्येकाच्या घरामध्ये गजानन महाराजांचा ग्रंथ आहेच. हा मी माझ्या लहानपणापासून एवढ्या वेळा वाचलेला आहे की सांगू शकत नाही. याला म्हणतात पारायण. आमच्याकडे ग्रुप वाईज पारायण केले जाते. तसे पण दर गुरुवारी गुरुपुष्य अमृतला याचं पारायण केलं जातं. तर याचा पण अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर प्रत्येकाच्या घरात काही काही ज्या पोथ्या आहेत त्या असणं आवश्यकच आहे. तर चला आता याचं तुम्हाला महत्त्व सांगितलेलं आहे मी.
आता सांगणार आहे तुमच्या कुलदेवतेचं. तर बघा मैत्रिणींनो, दुर्गा सप्तशती नवरात्रात तुम्ही 7 दिवस नाही, नवरात्रात सॉरी, तुम्ही 9 दिवस ही दुर्गा सप्तशती वाचा. महिन्यातून एका दुर्गा अष्टमीला, दर महिन्याला दुर्गा अष्टमी पडते, त्या दुर्गा अष्टमीला तुम्ही वाचा. मी हे जे पारायण आहे, मी आज कमीत कमी 10 ते 12 वर्ष झाले, समजा खूपच वर्ष झाले की हे पारायण मी डेली वाचते. तर माझा आता कोणाकोणाला 1 तास लागते, अर्धा तासात होते. याच्यामुळे तुम्ही कुलदेवतेची सेवा केली जाते. तुमच्या कुलदेवतेला तुम्ही रोज आठवण करता, तर त्याचं हे एक अध्याय जरी वाचला तरी तो तुमच्या कुलदेवतेपर्यंत पोहोचते. कुलदेवतेची माळ आणि हे दुर्गा सप्तशतीचं पारायण. आता ही पण पोथी तुम्हाला ठेवायची आहे. बघा मैत्रिणींनो, ही पण पोथी तुम्ही आपल्या चुनरीमध्ये, ही जी चुनरी आहे तर या चुनरीमध्ये ही पोथी ठेवायची आपल्याला देवीची. त्यानंतर तुम्हाला दाखवते नित्य स्वामींचे जे सेवेकरी आहेत त्यांच्या घरी नित्य सेवा बघू शकता तुम्ही. हे स्वामींचं पुस्तक आहे नित्य सेवा, सकाळ संध्याकाळच्या आरत्या, त्यानंतर कालभैरव अष्टक, महादेवाची आरती, गणपतीची आरती, नारायणाची आरती, गायत्रीची आरती आणि अशा बऱ्याच प्रकारचे मंत्र की जे ज्यांचा तुम्हाला माहीत नाही आहे ते सर्वांच्या स्वामी सेवेकरांच्या घरी तर आहे, पण इतर जे लोक आहेत त्यांच्या घरी नाही आहे. जे आता माझा व्हिडिओ बघतील तर त्यांनी केंद्रात जाऊन दिंडोरी प्रणित केंद्रामधून हे पुस्तकं येतात, तर त्यांनी पण हे नित्यसेवेचं पुस्तक आणायचं. हे पण पुस्तक असणं तुमच्या घरामध्ये आवश्यक आहे. त्यानंतर बघू शकता तुम्ही स्वामी समर्थ सारामृत. तर या सारामृताचे बरेच जण पारायण करतात, याचा पण महिमा तितकाच आहे जितका या अनन्य पोथ्यांचा आहे. जे स्वामींचे सेवेकरी आहेत त्यांच्या घरी हे पुस्तक आहे, आहे म्हणजे आहेच. मी तुम्हाला सांगते, तुम्हाला जर घ्यायचं असेल तर याचे 11 गुरुवार तुम्ही स्वामींचे करू शकता. हे सारामृत तुम्हाला 11 गुरुवार वाचू शकता. अशा प्रकारे तुम्हाला या पोथ्यांचा फायदा होतो. त्यानंतर तुम्हाला कुलदेवतेचा मान सन्मान, वर्षातून एक वेळा तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे, श्रीयंत्रावर करायचं आहे किंवा देवीवर करायचं आहे, देवीची ओटी कशी भरायची, तर हे तुम्हाला नित्य जे स्वामी समर्थांचं जे केंद्रामध्ये जे हे असते पुस्तकांचे दुकान, त्यामध्ये तुम्हाला हे कुलदेवतेचा मानसन्मान म्हणून बुक मिळून जाते. तर बघा मैत्रिणींनो, हे पण पुस्तक तुम्हाला असणं आवश्यक आहे. प्रत्येकाची कुलदेवता असते, तिला कसं प्रसन्न करायचं हे आपल्याला कोणी सांगू नाही शकत आणि तोंडाने सांगून सांगून किती सांगणार आहे. तर या पुस्तकामध्ये जे सर्व लिहिलेलं आहे, तुमची कुठलीही 3.5 शक्तिपीठांपैकी कुलदेवता असो, त्याच्यामध्ये याचं पूर्ण वर्णन केलेलं आहे. तर बघा मैत्रिणींनो, याचा हा फायदा तुम्हाला होते. त्यानंतर आहे आपण संकट चतुर्दशी. तर बऱ्याच मैत्रिणी माझ्या संकट चतुर्दशी धरतात, त्यांना हे माहीत नाही संकट चतुर्दशी धरल्यावर हे एक व्रत आहे. तर हे व्रत पूर्ण करण्यासाठी तुम्हाला ही एक छोटीशी पोथी वाचावी लागते. ज्या आवश्यक पोथ्या आहे मी त्याच तुम्हाला दाखवत आहे, की अशा पूर्णच पोथ्या नाही दाखवत आहे. तर बघा, ही गणपतीची पोथी आहे, ही आपण वाचायची संध्याकाळी जेव्हा गणपतीची पूजा करतो किंवा सकाळी करतो. त्यानंतर बघा तुम्हाला शिवलीला अमृत श्रावण महिन्यात याचं खूप काम पडते. शिवलीला अमृताचा 11वा अध्याय जे तुम्ही पूर्ण वाचू नाही शकत. बरेच जण असे आहे की शिवलीला अमृत एक महिना श्रावण मासात वाचतात, तर त्यासाठी तुम्हाला जर वाचू नाही शकत तर सोमवारी वाचायचं. त्यानंतर तुम्ही विष्णू सहस्त्रनाम, याचाही खूप अनन्य महिमा आहे. विष्णू सहस्त्रनाम याच्यामध्ये व्यंकटेश स्तोत्र वेगळं येते आणि विष्णू सहस्त्रनाम याच्या मागच्या साईडनं व्यंकटेश स्तोत्र आहे. तर हे आहे विष्णू सहस्त्रनाम, हे पण तुम्हाला असणं आवश्यक आहे. त्यानंतर गजानन महाराजांचं प्रार्थना स्तोत्र. मैत्रिणींनो, ज्यांना ती पोथी वाचणं मोठी शक्य नाही आहे त्यांनी गजानन महाराजांचं एक शॉर्ट पारायण मिळते ते वाचा किंवा प्रार्थना स्तोत्र वाचा, हे पण तुमच्या घरामध्ये असणं आवश्यक आहे. त्यानंतर आता हे आहे कृष्ण जन्माची पोथी. कृष्ण जन्माची पोथी झाली, वटपौर्णिमेची झाली, कोकिळा व्रताची झाली, अशा काही काही ज्या पोथ्या आहेत तुमच्या घरामध्ये असणं खूप आवश्यक आहे. त्यानंतर आपल्या याची पोथी झाली. अशा प्रकारे बघा मैत्रिणींनो, इतक्या म्हणजे खूप साऱ्या पोथ्या अशा आहेत की त्याचं घरामध्ये असणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुम्ही सकाळी उठल्यावर मुलांना हनुमान चालीसा वाचायला लावा, रामरक्षा स्तोत्र वाचायला लावा. तर अशा प्रकारे तुम्ही जर ते तुमच्या मुलांकडून हे वाचून घेतले तर त्यांचं मराठी स्ट्रॉंग होते. त्याच्यानंतर संस्कृतचे काही शब्द या पोथ्यांमध्ये आहेत. ज्ञानेश्वरीमध्ये तर हर्रास म्हणजे संस्कृतचे शब्द जास्त वापरलेले आहे महाराजांनी त्याच्यामध्ये, तर मुलांना हा एक फायदा होतो. त्यानंतर मुलांना त्याची आपण वाचत असेल त्यांना त्याची आवड निर्माण होते. अशा प्रकारे बघा मैत्रिणींनो, एवढे ग्रंथ कमीत कमी आपल्या घरामध्ये असणं आवश्यक आहे. तर त्यासाठी मैत्रिणींनो मी सांगत आहे तुम्हाला की आपल्याला अशा प्रकारच्या पोथ्या असणं खूप आवश्यक आहे घरामध्ये. तर हेच माझं सांगण्याचं तात्पर्य होतं की आज मला तुम्हाला हेच दाखवायचं होतं की आपल्या घरामध्ये कुठकुठले ग्रंथ कशा प्रकारे वापरायचे, कसे ठेवायचे, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सांगत आहे. बघा, यामध्ये मुलांचा फायदा होतो, त्यामध्ये घरात आपल्या वास्तूची शांती एकदम चांगली राहते. अशा प्रकारे माझं म्हणणं होतं की हे ग्रंथ असणं आवश्यक आहे. बस माझं तात्पर्य एवढंच सांगायचं होतं की प्रत्येक मैत्रिणीला माहीत असावं की आपल्या घरामध्ये कोणकोणते ग्रंथ असणं खूप आवश्यक आहे. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल, लाईक.